जय श्री अरुणगिरी अडबंगनाथाय नमः. आज अरुणगिरी महाराजांच्या मठात आम्ही आलेलो आहे आणि खूप छान वाटतंय, इतकं प्रसन्न वाटतंय, इतकं अशी एक वेगळी ऊर्जा वाटते त्यांच्याजवळ येऊन की म्हणजे असं वाटतं इथून जाऊच नाही, इतकं छान वाटतं. आणि त्यांचं भोजनही प्रसादही आम्ही थोडं थोडं खाल्लं, तेही खूप छान बनवलेलं माईंनी आणि खूप छान वाटतं. माझा परिचय आहे की मी ॲडव्होकेट आहे हायकोर्टची, ॲडव्होकेट मेघा विनोद धुमाळ आणि मी राहते नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये. आणि मला माझे सर आहेत जे नवले सर आहेत, त्यांनी मला भेट करून दिली आणि त्यांच्यामुळे मी इथे आलेले आहे. त्यांच्याशी बोला 2 मिनटं.
माझं नाव विनोद धुमाळ. नवले सरांनी मला अडबंगनाथाच्या मठामध्ये आज घेऊन आले. त्यामुळे मला ह्या मठाच्या ऊर्जेचा आणि तिथल्या एनर्जीची जाणीव झाली. सोबत या मठामध्ये आल्यामुळे सगळ्या शिष्यमंडळांची भेट झाली. एक चांगल्या प्रकारचे जेवणाचा लाभ झाला. त्याच्यामुळे चांगली ऊर्जा मिळाली आणि अंतःकरणामध्ये समाधान लाभलं. आणि या मठामध्ये आल्यामुळे सर्व लोकांच्या ओळखी झाल्या आणि संपूर्ण मठाचं शिष्यांनी माहिती दिली. आतमधल्या मंदिरापासून ते बाहेरपर्यंत त्याची सगळी माहिती महती सगळी दिली.
जय हरी. नमस्कार, मी गणेश विनोद धुमाळ वाशीवरून आलेलो आहे. तर आज इथे अडबंगनाथाकडे आम्ही आमचा सत्कार केला महाराजांनी आणि इथल्या सगळ्या शिष्यांना पण आम्ही भेटलो आणि खूप छान वाटलं. इथल्या एनर्जीची जाणीव झाली आम्हाला आणि भोजन पण खूप छान होतं इथलं. महाराजांनी आमचा सत्कार केला, सगळ्यांचा आशीर्वाद दिला आम्हाला. जय हरी.
सर्वप्रथम महाराजांना धन्यवाद देतो आणि त्यांची क्षमाही मागतो. म्हणजे आमच्या ह्या मैत्रीण ॲडव्होकेट धुमाळ या नवीन मित्र विनोदजी धुमाळ, खरं तर आमच्या दोघांतर्फे क्षमा मागतो यासाठी की बरेच दिवस झालं की मी तुम्हाला सांगत होतो की महाराज येणार येणार, साहेबांना सांगितलं की येतोय म्हणून, लखनजी महाराजांना सांगितलं येतोय म्हणून, पण काही ना काही मध्ये अडचणी येतात, कामं निघतात, त्यामुळं त्यांनाही वेळ नव्हता आणि त्याबरोबर मलाही जमलं नाही. पण काल आम्ही ठरवलं होतं महाराज की आज काही असो जायचं म्हणजे जायचं. सकाळी आम्ही 6:30ला तिथून निघालो ठाण्यातून. ठाण्याहून निघून माझं जे कामं होती आमची, मॅडमची आणि आमची जी कामं होती येवल्याला, ती कामं पूर्ण केली. प्रवासाचा ताण, थकवा इकडे आल्यामुळे हा सगळा तुमच्या दर्शनाने आणि इथल्या वातावरणाने सगळा नाहीसा झाला आमचा. अगदी फ्रेश झाल्यासारखं वाटतंय. जेवण उत्तम होतं, प्रसाद उत्तम होतं, जेवण म्हणण्यापेक्षा प्रसाद उत्तम होता. महाराजांची कीर्ती आता ही माझी मला वाटतं तिसरी की चौथी वेळ आहे इकडे यायची.
महाराजांनी जे जे कार्य केलं आहे त्या कार्याला माझा खरंच सलाम आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं मला म्हणजे वैयक्तिक मला मंगेश नवलेंना आवडतात आणि हे अशाच लोकांबरोबर माझं जमतं की काय हे परमेश्वर पाठी आहेत त्यांनाच ठाऊक. एनी काही असेल पण जे काही महाराजांनी केलं आहे आणि करतायत ह्या लहान बच्चांसाठी, माझ्या लहान बालमित्रांसाठी की ज्यांचा कोणी नाही त्यांचे अरुणगिरी महाराज हे बऱ्याच ठिकाणी मी सांगतोय आणि सांगणार आहे इथून पुढे. जेव्हा जेव्हा महाराजांच्या कीर्तनाचा किंवा कुठे काही आमचा योग आला असेल कोणत्या कार्यक्रमात त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून उल्लेख करणारच आहे. महाराजांनी जसं आता काही सांगितलं आहे, काही गोष्टी सांगितल्या की ही जुनी इमारत पाडून तिथे काही बांधायचं आहे, त्या अनुषंगाने मला जे काही मदत करता येईल ते मी नक्की करणारच आहे. यासाठी महाराज तुमचे आशीर्वाद आहेच आमच्या पाठीशी. अजून सांगायचं तात्पर्य की हे अगदी तुम्ही हे जे करताय हे देशभक्तीचं काम आहे. ह्या मुलांना कोणी नसणार, मी बरीचशी मुलं बघतो. आज सकाळीच मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं, मॅडम ते येण्याच्या अगोदर एक कुटुंब झोपलं होतं रस्त्यावर, त्याच्यात माझी चर्चा झाली की सहज आपलं बोललं, यार क्या झोपलं, मी त्याला हिंदीत बोलत होतो, अरे यार गोविंद देख कैसे सोए, बोलता सर दोन्ही है, चार आहे हो, चार बच्चे, चार मुलं, ती दोघं नवरा बायको कसे झोपले होते त्या रस्त्यावर, बाप रे.
चार बच्चे थे उनके.
मी म्हटलं यार काय कुठच्या, पण खरं ती परिस्थिती बघितली मॅडम आणि आज इकडे ह्या मुलांची परिस्थिती बघतोय. खरोखर धन्यवाद महाराज तुम्हाला, खरोखर परमेश्वराकडे एकच प्रार्थना आहे, खूप तुम्हाला आयुष्य लाभो, ह्या देशाची, ह्या आपल्या समाजाची, ह्या ज्या महाराष्ट्रातली जी काही सेवा आहे ती तुमच्या हातून घडो आणि त्या सेवेमध्ये आमचा थोडासाही आमचा अधिकार असो, खारीचा वाटा असेल, हे आम्ही तुम्हाला नमूद करतो. मी तर माझ्या नेहमी सांगत असतो महाराज, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की मंगेश नवलेंनी जर 1 रुपया कमवला तर त्यातले 10 पैसे हे सत्कर्मी तुमच्या सांप्रदायिक कामासाठी, मंदिर असो, मला आवड आहे मंदिरांची की जर मंदिरं असतील तर सगळं काही तिथं त्या गावात व्यवस्थित चालेल असं माझा अंदाज आहे. आणि शाळा असतील तर शाळा आणि मंदिरं ही दोन माझी ठरलेली कामं आहेत. ह्या कामात मी नेहमीच हे असणार आहे. जिथे जिथे मला करायचं आहे ते मी वेळ काळ किंवा कोणी माणूस सांगतो म्हणून मी करतो असं नाही, मला वाटलं तिथे ते नक्की मी ते करणार. आणि असेच आशीर्वाद तुमचे आम्हावर राहो, आमच्यावर राहो, सगळ्यांवर. पुन्हा एकदा आमचे नवीन झालेलं मैत्रीण आणि आमचे मित्र आणि यांचंही खरं आभार व्यक्त करतो, स्वागत करतो, कारण त्यांनी आम्हाला आला तिथे आणि हे सगळं जाणून घेतलं.
आमचा मुलगा बोलता बोलता आम्हाला बरं वाटलं. मी त्या IAS वरून मी त्याला सांगत होतो, पण त्यांनी जी तयारी दर्शवली, खरोखर आपण आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत. मी त्याला सांगितलं, बाबा काही असेल, दिल्लीला काही लागलं तरी आपल्याला सांग, आपण मदत करूया तिथे. तर अशा त्याला फक्त महाराज आपल्याकडून खूप खूप आशीर्वाद द्यावेत आणि त्याला IAS होऊन, जसं तुम्ही म्हटलं की लाल दिव्याची गाडी घेऊन यावी, ती यावी, ही माझी इकडे परमेश्वराकडे प्रार्थना, या सगळ्या माई माऊलींकडे प्रार्थना. मावशांनी खूप चांगलं जेवण दिलं. <laughs> एक मावशी तर ती माझ्या मावशीसारखीच वाटते. तुम्ही आला होतात तिथे महाराज.
हो हो,
<laughs> तर ते त्या तिन्ही मावशांचं खरोखर करावं तेवढं कौतुक पुरेसं आहे, खूप आहे. पण पुन्हा एकदा जर कधी मला वेळ मिळाला तर नक्की मावशांना तुमच्या हातचं जेवण खायला नक्की आम्ही येऊ विनंती करतो. तुमचा आग्रह खूप आहे, पण पुन्हा एकदा निवांत येऊन ते नक्की थांबेल, एक 2-3 तास तरी थांबेल, एवढं मी तुमच्याकडे एक विनंती करतो आणि आम्हाला रजा द्यावी.
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. आज या ठिकाणी अडबंगनाथ संस्थानमध्ये श्री क्षेत्र भामाठाणला महाराष्ट्रातील एक मोठी हस्ती उद्योगपती श्री आदरणीय मंगेशजी नवले साहेब आपल्या अडबंगनाथ संस्थानला आज खऱ्या अर्थाने त्यांनी भेट दिलेली आहे. दर्शनाचा योग त्यांना नाथांचा प्राप्त झालेला आहे आणि त्यांच्या समवेत आदरणीय श्री धुमाळ साहेब आणि ॲडव्होकेट धुमाळ मॅडमजी आणि त्यांचे चिरंजीव गणेशजी आणि त्यांच्या समवेत सारथी भैया आपण या ठिकाणी आलेले आहात. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. नवले साहेबांचं कार्य खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये वाखाणण्यासारखं आहे. अत्यंत मोठं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातील आणि आमच्या नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र ते आहेत, अकोला तालुक्यातील इंदुरेचे. आज ठाण्यामध्ये जाऊन मुंबईमध्ये फार मोठी क्रांती त्यांनी केलेली आहे. उद्योगपती क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव आपल्या देशामध्ये, भारत देशात आहे. देश विदेशात त्यांचं कार्य मोठं महान आहे. आणि आज या देवस्थानाला भेट दिल्याबद्दल मी आपल्या देवस्थानच्या वतीने, भक्त परिवाराच्या वतीने त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद साहेब. जय हरी, जय अडबंगनाथ.